दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सार्वजनिक रस्त्यावरील टवाळखोरी, किरकोळ भांडण, वादावादी, छेडछाड आणि दोन गटातील हाणामारी अशा घटना दिवसेंदिवस सोलापूर शहरात वाढताना दिसत आहेत. त्यामुळं नाकाबंदी आणि गस्त वाढवण्यात आली आहे. दररोज शहरातील सहा ठिकाणी किमान दोन तास अचानक नाकाबंदी आणि रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत पोलिसांची गस्त राहणार आहे. रात्री आठ वाजता पोलीस अंमलदारांची ड्युटी बदलते आणि त्यामुळे रस्त्यावर पोलीस दिसत नाही. सोलापूर शहरात आठ ते दहा या वेळेतच वादावादी, भांडणं झाल्याचं अलीकडे पाहायला मिळालं. ड्युटी बदलत असल्यानं सगळेजण पोलीस ठाण्यामध्ये हजेरीसाठी जातात आणि ड्युटी संपलेले घराच्या दिशेनं निघतात. त्यामुळं त्यावेळी गुन्ह्यांची शक्यता अधिक असते आणि त्यामुळं आता रात्री आठ ते दहा या वेळेमध्ये नियमितपणे प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्या हद्दीतील संवेदनशील भागामध्ये तथा गर्दीच्या ठिकाणी पायी गस्त घालणार आहेत. पोलीस अंमलदार देखील यावेळी असणार आहेत. पोलीस आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्तही तेथे भेट देऊन पाहणी करतील. त्यामुळं गुन्हे घडणार नाहीत असा विश्वास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलाय. दुपारी किंवा सायंकाळी, रात्री कधीही शहरामध्ये नाकाबंदी लावली जाईल. त्यावेळी मद्यपींसह अन्य बेशिस्तांवर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.